Matter close. नमस्कार मित्रांनो, मी राज साळुंके Being Raajgo या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करते. तर आज माझ्यासोबत असत माझे साळुंके ब्रदर्स सगळे. तर पहिल्यांदा मी ओळख करून देत आहे केतन साळुंके, नंतर आमचा हँडसम बॉय आशिष साळुंके आणि इकडे सुमिता माझ्यासोबत आणि आमच्या मुटाट गावच्या डायरेक्टर पॅलेसचे अर्थात मालक वारस सगळेच बिपिन साळुंके, बिपिन जितेंद्र साळुंके.
महाराष्ट्रातील सुंदर धबधब्यांपैकी एक असणारो देवकुंड धबधबो मुंबईवरून एकशे तीस तर पुण्यावरून शंभर किलोमीटर अंतरावर असा. ह्या धबधब्यावर येऊक दोन प्रमुख मार्ग असत, एक भिरा गावातून तर दुसरो पटनूसवरून. आम्ही पटनूसच्या पार्किंगमध्ये आमची गाडी पार्क केलाव. प्रत्येकी दोनशे रुपये शुल्क आणि कार पार्किंगचे शंभर रुपये देऊन देवकुंडच्या दिशेने निघालाव.
तर मित्रांनो, देवकुंड वॉटरफॉलला येण्यासाठी तुम्ही जर प्लॅन करत असाल तर तुमची स्वतः एक प्रायव्हेट व्हेकल करणं खूप महत्त्वाचं आहे. कारण इकडे ह्या देवकुंड वॉटरफॉलला येण्यासाठी जर भिरा किंवा ही पटनूस गावात तिकडे लोकल ट्रान्सपोर्ट तितकी फ्रिक्वेन्सी नाही आहे. त्यामुळे सगळ्यात बेस्ट असा तुम्ही जर स्वतःची प्रायव्हेट व्हेकल केलास तर तर खूप बेस्ट राहत. तर आज आमका गाडी मिळाली आमच्या आशूची. ॲक्च्युअली त्याका नाशिकला भाडा होता, तरीसुद्धा त्यांनी आमका गाडी अरेंज केल्यान, त्याच्यामुळे ह्यो आमचो ट्रेक सक्सेस होत. कारण इकडे येताना जर स्वतःची गाडी नसत तर काय अर्थच नाही, कारण तुमका तेवढं टाईम मिळणार नाही इकडे फिरूक. सो आम्ही आशीचे खूप आभारी असो.
धन्यवाद. आजूबाजू दाखव, आजूबाजू दाखव. हो हो, छान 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 छान, मस्त मस्त मस्त, असं वाटतं उड्या माराव्यात. राज राज घाबरता फक्त बस. राज बघ, राज बघ फक्त, राज बघ, राज पाऊल बघ वाटतो माकडं.
हे राज थांबा मी येईपर्यंत.
तर आम्ही हँगिंग ब्रिज क्रॉस करून आता ह्या डोंगराजवळ इला आणि हय जर तुम्ही एक कन्फ्युजन होऊ शकता, जर तुम्ही भिराच्या पार्किंगवरून इलास तर ह्यो मार्ग हा भिरासाठी जाऊचो आणि जर तुम्ही पटनूसच्या पार्किंगमधून इलास तर ह्यो हँगिंग ब्रिज करून आपल्या वापस जाऊचो रोड हा. त्याच्यामुळे ही एक गोष्ट लक्षात ठेवा, इकडे एक स्मॉल कन्फ्युजन आहे. आता आम्ही या सावळ्या घाटाच्या डोंगराखाली इलाव आणि इथून आता ह्यो देवकुंड धबधबो क्लिअर कट दिसता असा. तर या सावळ्या घाटाच्या डोंगरावरून इकडचे सगळे मिल्की बार, त्याच्यानंतर रिंग वॉटरफॉल, हे सगळे वॉटरफॉल दिसतात. त्याच्यामुळे पुढे कधीतरी ह्या सावळ्या डोंगरावर सुद्धा मी जाणार आहे. केतन तर आमचं उदास भाई उदास.
आता एक सुवर्ण सुवर्ण क्षण गेला
भावांनो फक्त दहा पंधरा मिनिट,
तो, आता एक सुवर्ण क्षण गेला, तो तू घेतला पाहिजे.
दहा पंधरा मिनिटात आपण वरती जाऊ.
अजूनही तशीच पॉवर आणि तशीच एनर्जी आहे. मला मला आता एनर्जी बूस्ट झाली आहे.
मजबूत लागलेले त्यांचे, कारण ना एक दीड तासाचा जो असो स्लोप होतो ना, त्याच्यानंतर अचानक अशी उभी चढाई सुरू झाली हा. बेकार थकलेत. आता म्हणतात कॉफीचो प्लॅन करूया, तर आता बघूया. वरती मी एक स्टो आणला आहे आणि वरती आता कॉफी करू. चला मग वरतीच भेटूया डायरेक्ट.
हो हो, लय एनर्जी आली आहे, एनर्जी जाम आली आहे भावा आता आम्हाला.
ओ ओ ओ ओ पोरांका कॉफी पिऊन एकदम भलता तेजीला, त्याच्यामुळे आमच्या पोर तेजीत इलेत.
आणि मेला तो मगा विषय काय माहिती आहे, दमल्यामुळे तो काळोख
आता पटापट आम्ही वरती धबधब्यावर चाललो.
छान छान वाटतंय.
आता उजेड वाटतं.
मित्रांनो धबधब्याच्या आम्ही जवळ इलाव आणि पाऊस पडता त्याच्यामुळे पाण्याचा फ्लो जास्त वाढलो हा आणि लिटरली देवकुंड धबधब्यान रौद्र रूप धारण केलेलं असा. आता मी तुमका धबधबो दाखवतोय. मॅटर क्लोज.
तर मित्रांनो, हे असा सुंदर असो देवकुंड वॉटरफॉल, परंतु इकडे जे लाईफ गार्ड आहेत त्यांका आपण सहकार्य करणं खूप गरजेचं आहे, कारण ही लोक आपल्यासाठी तिकडे उभी आहेत, कारण कोणतीही दुर्घटना घडू नये याची ती ती लोक दक्षता घेतात. पाण्याचा जोर वाढलो हा, त्या कारणाने आमका काय पाण्यात उतरूक जमत नाही हा, कारण ते काका सांगतात की पाण्यात उतरू नका, पाण्याचा जोर वाढलेलो असा, त्याच्यामुळे आम्ही आता काय पाण्यात उतरत नाही आहोत. भावांनो, धबधबा आवडलो की नाही?
हो, भरपूर भरपूर.
तर मित्रांनो, आता आम्ही परतीचा प्रवास सुरू करतो. व्हिडिओ ही आवडली तर लाईक करा, चॅनल माझा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.